श्रीकांत भालेराव यांनी देखील मंचावर यावे. मुंबई प्रदेशचे कार्याध्यक्ष बाळासाहेब गरुड यांनी देखील मंचावर यावे. त्याचप्रमाणे ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष रिपाईचे अजित भाऊ रणदिवे यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. ईशान्य मुंबईच्या महिला जिल्हा अध्यक्ष अमिना खान यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे या रमाबाई वसाहतीमधील भारतीय दलित पॅन्थरपासून तर आर पी आयपर्यंत त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं असं महिला शशाताई मनोहर जाधव यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे उदयराज तोरणे यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डी एम चव्हाण मामा यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे डॉक्टर हरीश आहिरे, बापू जगधने, अंकुश कांबळे यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. थोड्याच वेळामध्ये आठवले साहेब इथे येत आहेत, त्यामुळे आपल्याला ही सभा सुरू करण्याची आहे. कृपा करून आपण सर्वांच्या नावाने त्यांनी आपण मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे घाटकोपर तालुका ईशान्य मुंबई तालुका सेक्रेटरी महिला वर्षा लाड यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. घाटकोपर तालुका अध्यक्ष पूर्व भारती गुरव यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. थोड्याच वेळामध्ये आपण सभेला सुरुवात करत आहे. आपण ते अध्यक्ष निवडण्याच्या अगोदर मी या घाटकोपर तालुक्याचे सेक्रेटरी पप्पू मोहिते हे आपले सुरुवात करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्राचे सचिव चिंतामणभाई गांगुर्डे यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे नेते मुस्ताक बाबा यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्रीधर साळवे यांनी देखील मंचावर येण्याची कृपा करावी. आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आठवले साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपण लवकरच सभेला सुरुवात करत आहोत. यानंतर सूत्रसंचालन आठवले साहेबांचं आगमन झालेलं आहे. सभेला सुरुवात होण्यापूर्वी राखी दिदी देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आठवले साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माता रमाबाई आंबेडकर नगर अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी ज्या भीमसैनिकांचा बेछूटपणे असा गोळीबारात ठार झाले, त्या भीमसैनिकांना आज आपण येथे श्रद्धांजली वाहण्याकरता उपस्थित राहिलेलो आहे. दरवर्षीप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आज सत्तावीस वर्ष झाले न चुकता या ठिकाणी या भीम सैनिकांना अभिवादन करण्यात येत आहे. आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा भारताचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे पुन्हा एकदा आपल्या विभागात माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये या भीम सैनिकांना अभिवादन करण्याकरता उपस्थित राहिलेले आहेत. मित्रांनो, सत्तावीस अठ्ठावीस वर्षी जो आपण हा काळ पाहिलेला आहे, त्या काळामध्ये माता रमाबाई आंबेडकर जो बेछूट गोळीबार झाला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा जो अवमान करण्यात आला होता, त्याच्या विरोधात रस्त्यावर जनता उतरली आणि त्या भीम सैनिकांच्या छाताडावर पोलिसांनी बेछूट असा गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये आपले अकरा भीम सैनिक ठार झाले. या सर्व झालेल्या इतिहासामध्ये किंवा त्याची नोंद आहे. विभागाचे वरिष्ठ नेते डी एम मामा चव्हाण यांना विनंती की त्यांनी मंचावर यायचं आहे. मुंबईचे कार्याध्यक्ष माननीय बाळ गरुड यांना सुद्धा विनंती की त्यांनी मंचावर यायचं आहे. या ठिकाणी मी नंदू साठे यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचं आहे. कैलास बोरवे यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे.